पण समाजाला काहीतरी आदर्श द्यायचा, त्याच्यासाठी ही कुस्ती स्पर्धा आहे. समाज घडला पाहिजे त्याच्यासाठी स्पर्धा आहे. असं खमक आयोजक. चार मिनिटं संपली, सहा मिनिटं बाकी आहे. कुस्ती करा. विनाशाच्या उंबरठ्यावरती तरुणाई उभी आहे. तरुणाईला जर मागे खेचायचं असेल तर अशा कुस्ती स्पर्धा होणं काळाची गरज आहे. आणि ती ओळखून स्वर्गीय वासा पलान साहेबराव बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ पैलवान बाळासाहेब दांडेकर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा संपन्न होते. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागते. आणि या कुस्तीवरती पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार राम माजिरे मामा यांच्याकडून जो विजय होईल त्याला पाच हजार रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. एक अटीतटीची कुस्ती. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताडे यांचे सुद्धा पाच हजार रुपये. शाबास. हो, पाच मिनिटं संपले, शेवटचे पाच मिनिट राहिले. बघता बघता काही सेकंद भूतकाळात जमा झाले. समय बडा बलवान होता, समय किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कधी कुणासाठी थांबत नाही. लढा पहलवान, कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमा और दाम भी कमा. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमा और दाम भी कमा. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतं लक्ष माणसापेक्षा मोठं नाही, पण लढलाच नाही तर त्याची मजा त्याला कळत नसते. आणि खऱ्या अर्थानं बालगटापासून महाराष्ट्र केसरी गटापर्यंतच्या अनेक काटा लढती या स्पर्धेमध्ये संपन्न झाल्या. प्रत्येकाने आपलं योगदान या स्पर्धेसाठी दिलंय. कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं. बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं सर्व देणगीदारांचं, ज्यांनी जागा उपलब्ध करून दिले कामटे पाटलांचं, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचं आपल्या मनापासून धन्यवाद. सहा मिनिटं संपले, कुस्ती करा. लाख मोलाची चार मिनिटं बाकी राहिलेली आहे. चला कुस्ती करा. मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष गोविंद आंग्रे यांच्याही निकाली कुस्ती झाली असतात. पाच हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. चला कुस्ती करा. पुण्यातली कुस्ती टिकायला पाहिजे, वाढायला पाहिजे. यासाठी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला नामदेवराव सदाशिवराव मोहोळ मामासाहेब मोहोळांनी पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली. आणि पुन्हा एकदा मामासाहेबांचा खऱ्या अर्थानं विचारांचा वारसदार म्हणून त्याला संदीप बाप्पा भोंडेंना पुन्हा एकदा बालगटाच्या स्पर्धा सुरू केल्या. चला कुस्ती करा. बालगटातील कुस्त्यांचं अधिवेशन हे मे महिन्यामध्ये होणार आहे. समाज थांबतो. ओ काय कुस्ती चालली आहे, काय तब्येती आहे, वाटत नाही का की आपल्या लेकराची अशी असावी. उद्योगपती शामभाऊ मराठे यांचे पाच हजार रुपये कुस्ती करायचा. बक्षिसांचा पाऊस आणि ओघ सुरू झालेला आहे. कशा तब्येती येतो, मॅगी खाऊन होतात का असल्या तब्येती? बोनविटा पिणारे, मॅगी खाणारे पाच मिनिट में तयार. चला कुस्ती करा, मॅगी खाणारे जरा लक्ष द्या. शबास पृथ्वी आणि शबास अनिकेत. सात मिनिटं संपले, अखेरचे तीन मिनिट. खाली बसा इकडचे. विनाशाच्या उंबरठ्यावरती तरुणाई उभी आहे, तिला जर मागे खेचायचं असेल तर अशा कुस्ती स्पर्धा होणं काळाची गरज आहे.
खाली
अरे बसा की खाली. हो, आक्रमक होतो पृथ्वीराज. पुढे नको, अंगा पडल्याशिवाय पाहिजे नाही, सोसायचं नाही आपला. मधुकरांना दांडेकर यांच्याकडनं कुस्ती निकाल पाच हजार रुपये. शबास. बरमुडा ट्रँगल नाही म्हणले त्यांनी, घातलेली म्हणले ते. खाली बसा. तुमच्याही मागे कोणीतरी कुस्ती बघतोय. आणि या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं तांत्रिक बाबी सांभाळणारे आता ज्यांचा सन्मान झाला, विशेष सन्मान, ज्यांनी बासष्ट देशांमध्ये आतापर्यंत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच म्हणून कामगिरी केली, प्राध्यापक दिनेशजी गुंडसर. आणि आता संपूर्ण भारतामध्ये कुस्ती रेफरीमध्ये जे टॉपला आहेत असे प्राध्यापक दिनेशजी गुंडसर. आठ मिनिटं संपले, लाख मोलाची दोन मिनिटं राहिलेली आहेत. आणि कुणाचा सन्मान राहिला असेल तर आयोजक बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. अहो घरचं जागरण काढलं तर चार माणसं होतात आणि दोन नारळ घेऊन निघून जातात. एवढी मोठी स्पर्धा घ्यायची एवढं सोपं काम आहे का? जरा कधीतरी काढून बघा काढे, मग कळतंय. आणि तरी कुणाचा नामोल्लेख सत्कार राहिला असेल तर पहिला बाळासाहेबजी दांडेकर यांच्या वतीनं मनापासून दिलगिरी. कुस्ती का पायाला थेट लावण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराज मोहोळचा. आपली पोरं काहीतरी चांगल्या मार्गाला घाला, काळाची गरज आहे. हो, हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला सुरुवात झालेली आहे. पैलवान कसा घडतो असा मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हायला लागतो आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतो. जत्रेपुरतं आणि यत्रपुरतं नावापुढे पै लावायचं, बुलेटच्या मागे स्टिकर लावून फडफड करणारे मान वडो वडा पण ठोकं टाकू नका. दोन या स्पर्धा जवळ दोघांसाठी. हा मध्ये या जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोन्ही पोरांसाठी आणि एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. अखेरचा एक मिनिट सर्वांनी हात वर करा, एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. नाम संकीर्तन पै साधन सोपे जैते पापे जन्मांतरी की देवाचं नाम मी पण बाजूला करा आणि घ्या बरं हात वर करा सर्वांनी. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, असं जय म्हणणार नाही त्याला जीवन. बोलो बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, प्रभू श्री रामचंद्र की जय, बोलो बजरंग बली की जय. धन्यवाद. अवघ उन्मुंगली गोंडवा नगरी प्रत्येकानं मनोमन निश्चय केला, माझ्या पोराला नाही माझ्या पुतण्याला नाही जमलं नाताला, पण घरामध्ये एक पैलवान करणार आहे. आज खेळामधून काय शक्य नाही, सगळं शक्य आहे. आज अनेक पैलवान पोलीस दलात आहेत, रेल्वेमध्ये आहेत, सेना दलात आहेत. चला कुस्तीमध्ये करा. शबास पृथ्वी, शबास अनिकेत. आणि आणि कुस्ती संपली. आता नियमानुसार सहा मिनिटाची कुस्ती. आखाडा प्रमुख म्हणून राजेंद्रजी वडे भोर, सरपंच म्हणून प्रदीप
खाली बसा, खाली
बसा खाली, बसा खाली. चला कुस्ती चालू होते. पृथ्वीराज मोहोळ मुळशी लाल पट्टीमध्ये महाबली किताबाचा मानकरी कोण होणार याच्यासाठी ही कुस्ती आहे. शबास सरपंच म्हणून प्राध्यापक प्रदीप भोत्रे सर, राष्ट्रीय कुस्तीपटू आणि ओ बाप रे बाप! ओ. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. हो हप्ते शबास. ओ, आक्रमक झाला पृथ्वी. हल्ला करता येतो तो अनिकेत. ओ, छातीचा बोजा पट्टीवर टाकून दोन गुणाची कमाई. हा हा दुखापत आहे. हा, पायाला दुखापत झाल्यामुळं अनिकेत. हा, पुणे जिल्हा महाबली किताबाचा मानकरी पृथ्वीराज मोहोळ, मुळशी तालुका. तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, प्रेक्षक.